margashirsha गुरुवारी उपवास नाही केला तरी चालेल, पण या नऊ चुका टाळा. काय करावे, काय करू नये हे आपण ह्या आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी रेश्मा तुम्हा सगळ्यांचं रेश्माच्या दुनियादारीमध्ये पुन्हा एकदा स्वागत करते. margashirsha महिना खूप पवित्र मानला जातो. या महिन्यात दर गुरुवारी महालक्ष्मी व्रत केलं जातं. धार्मिक मान्यतेनुसार या व्रताचं पालन केल्याने भक्तांवर लक्ष्मीची कृपा राहते. यासोबतच ऐश्वर, यश आणि समृद्धी प्राप्त होते. यासाठी दर गुरुवारी घरात घट मांडून महालक्ष्मी मातेच्या रूपाची पूजा केली जाते. margashirsha महिन्यामध्ये एखाद्या वर्षी चार गुरुवार असतात किंवा एखाद्या वर्षी पाच गुरुवार असतात. यावर्षी मात्र margashirsha महिन्यामध्ये एकूण चार गुरुवार असणार आहेत. margashirsha महिन्यातील पहिल्या गुरुवारी या व्रताचा प्रारंभ केला जातो आणि margashirsha महिन्याच्या शेवटच्या गुरुवारी या व्रताचे उद्यापन केले जाते. पण काही जणांना काही अडचणींमुळे margashirsha महिन्यात या व्रताचे पालन करणे जमले नाही तर कोणत्याही महिन्यातील पहिल्या गुरुवारी हे व्रत करू शकता आणि त्याच महिन्यातील शेवटच्या गुरुवारी तुम्ही त्याची सांगता देखील करू शकता. तरी देखील आपल्याला महालक्ष्मीची कृपा प्राप्त होते. त्याचबरोबर सगळ्यांना पडणारा प्रश्न, नेमकी पूजा कधी मांडावी? तर तुम्ही पूजेची मांडणी सकाळी स्नान झाल्यानंतर करू शकता. पूजेची जागा स्वच्छ करून त्या ठिकाणी पूजेची मांडणी करावी. पण काही कारणास्तव तुम्हाला सकाळी पूजा करणे जमले नाही तरी तुम्ही किमान बाराच्या आतमध्ये पूजा करू शकता. त्याही वेळेत तुम्हाला जमलं नाही तरी तुम्ही संध्याकाळी पाच ते सात वाजेपर्यंत पूजा मांडणी करू शकता. ही वेळ अत्यंत शुभ मानली जाते, कारण या वेळेत माता लक्ष्मीच्या आगमन आपल्या घरामध्ये होत असतं. कारण पूजा मांडणी नेहमी प्रसन्न आणि सात्विक वेळेतच करावी, जेणेकरून माता लक्ष्मीसुद्धा अगदी प्रसन्न होऊन आपल्या घरामध्ये प्रवेश करते. शास्त्रयुक्त पूजा मांडणी कशी करावी? सर्वप्रथम पूजेच्या मांडणीसाठी सकाळी लवकर उठून स्नान करावे. स्नान झाल्यानंतर सूर्यदेवाला जल अर्पण करावे. नंतर हातामध्ये फुल अक्षदा घेऊन या व्रताचा संकल्प करावा की ह्या कार्यासाठी मी हे व्रत करत आहे. अशा प्रकारे पूजेचा संकल्प केल्यानंतर पूजा मांडणीची जागा स्वच्छ करून घ्यायची आहे. सर्वप्रथम भूमिपूजन करावे. भूमीवर गंधपुष्प अक्षदा अर्पण करून त्यावर पाट ठेवायचा. त्या पाटावर लाल वस्त्र अंथरून घ्यायचं आहे. त्यानंतर दीपपूजन करावे. दिव्याला फुल अक्षदा वाहून दीपपूजन करावे. कर्मसाक्षी दीप म्हणून दीपपूजन फार महत्त्वाचे आहे.
घराच्या ईशान्य कोपऱ्यात किंवा जिथे देवपूजा करतो तिथे पूजा मांडणी करावी. आता पूजा कशी करावी ते पाहूयात. सर्वप्रथम गणेशजींची मूर्ती घेऊन गणेशजींच्या मूर्तीला पंचामृत आणि पाण्याने स्नान घालावे. नंतर तांदळाचं आसन देऊन गणपतीची मूर्तीची स्थापना करावी. त्यानंतर माता लक्ष्मीची मूर्ती असल्यास मूर्तीला सुद्धा अभिषेक करून तांदळाच्या आसनावर स्थापना करून घ्यायची. जर मूर्ती नसेल, फोटो असेल तर फोटो स्वच्छ कपड्यांनी पुसून घ्यायचा आहे आणि त्या फोटोला आपल्याला तांदळाच्या आसनावर ठेवून त्याची पूजा करायची आहे. त्यानंतर गणपती बाप्पाला आणि लक्ष्मी मातेला हळद कुंकू अक्षदा फूल लावून घ्यायचं आहे. लक्ष्मी मातेला लाल फूल अर्पण करायचं आहे. त्यानंतर तांब्याच्या कलशामध्ये पाणी भरून घ्यायचं आहे. तांब्याच्या बाहेरच्या बाजूला स्वस्तिक काढून घ्यायचं आहे किंवा हळदी कुंकवाची बोटं उमटवायची आहेत. तांब्यामध्ये पैसा, सुपारी, फूल, अक्षदा, हळदी कुंकू वाहून घ्यायचं आहे. त्यावर तुम्ही नागवेलीची पाने किंवा आंब्याची पाने किंवा पाचपत्री त्याच्यावर ठेवून एक नारळ ठेवायचा आहे. अशा रीतीने आपला कलशसुद्धा स्थापित करायचा आहे. त्यानंतर गणपती बाप्पाला गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवायचा आहे आणि लक्ष्मी मातेला आपल्याला पाच फळे यांचा नैवेद्य दाखवायचा आहे किंवा खडीसाखर असेल तर खडीसाखरेचा नैवेद्य दाखवायचा आहे. त्यानंतर मनोभावे देवीची प्रार्थना करा, आपली इच्छा सफल होण्याची विनंती करा. नंतर माता लक्ष्मीला प्रिय असलेले कमळ देवीला अर्पण करा. त्यानंतर घटाला सुद्धा हळदी कुंकू अक्षदा फूल वाहून घटाची सुद्धा पूजा करून घ्यायची आहे. तुमच्याकडं श्रीयंत्र असेल तर तुम्ही या पूजेमध्ये श्रीयंत्राची स्थापना सुद्धा करू शकता. त्यानंतर पाटाभोवती सुंदर रांगोळी काढून घ्यायची आहे आणि आपल्या घरात दिवा समई असेल तर ती सुद्धा प्रज्वलित करून घ्यायची आहे. त्यानंतर श्री महालक्ष्मी व्रताची पोथी वाचावी. नंतर श्री महालक्ष्मी महात्म्य वाचावे. देवीला नैवेद्य अर्पण केल्यानंतर हात जोडून पोथीत छापलेले अष्टक म्हणावे. अष्टक म्हणण्यापूर्वी आपल्या मनातील काही इच्छा असतील तर त्या देवीसमोर बोलाव्यात आणि त्या पूर्ण व्हाव्यात म्हणून देवीला मनोभावे विनंती करावी. मग निरंजन ओवाळून आरती करावी. रात्री महालक्ष्मीची पुन्हा पूजा करावी. एखादा गोडाचा पदार्थ देवीला नैवेद्य म्हणून दाखवावा. गायीसाठी गाईचा नैवेद्य काढून ठेवावा आणि तो गाईला खाऊ घालावा. नंतर कुटुंबातील सर्वांनी भोजन करावे. दुसऱ्या दिवशी पूजेची सांगता करावी. स्नान झाल्यानंतर कळशातील पाणी वेगवेगळ्या झाडांना टाकावे. देवीची स्थापना केलेल्या जागी तीन वेळा हळदी कुंकू वाहून नमस्कार करावा. अशा प्रकारे margashirsha महिन्यातील प्रत्येक गुरुवारी श्री महालक्ष्मी व्रत व पूजा करावी. margashirsha महिन्यातील पहिल्या गुरुवारपासून येणाऱ्या सर्व गुरुवारी हे व्रत न चुकता करावे. दरवर्षी हे व्रत केल्यास घरात सुखसमृद्धी, आनंद येतो व त्या घरावर महालक्ष्मीची विशेष कृपा राहते. श्री महालक्ष्मी देवीने पद्मपुराणात सांगितले की जे हे माझे व्रत नित्यनेमाने करतील ते सदैव सुखी समाधाने राहतील व मनोभावे हे व्रत सर्वांनी करावे. महालक्ष्मीच्या शेवटच्या गुरुवारी व्रताचे उद्यापनाच्या दिवशी नेहमीप्रमाणे पूजा, आरती व कहाणी वाचून झाल्यानंतर सात सुवासिनींना किंवा सात कुमारिकांना श्री महालक्ष्मी स्वरूप समजून त्यांना हळदी कुंकू देऊन प्रसाद म्हणून एक एक फळ आणि व्रतकथेची एक एक प्रत द्यावी. इच्छेनुसार एखादी भेटवस्तू द्यावी. त्यांची ओटी भरावी. त्यांना भावपूर्ण नमस्कार करावा. या दिवशी कन्यापूजन देखील करता येते. शक्य असल्यास ब्राह्मणाला शिधा व दक्षिणा देऊन नमस्कार करावा. स्त्री पुरुष दोघेही हे व्रत करू शकतात. महालक्ष्मी व्रत करण्यासाठी व्रताचे नियम आता आपण पाहणार आहोत. कारण जर आपण या व्रताचे नियमित अगदी व्यवस्थित पालन केले तर आपल्याला केलेल्या व्रताचे संपूर्ण फळ मिळते. नियम पहिला, आंघोळ न करता पूजेच्या साहित्याला हात देखील लावू नये. बुधवारी सूर्यास्तापासून ते शुक्रवारी सूर्योदयपर्यंत कांदा, लसूण, मांसाहार करू नये. नियम दुसरा, व्रतादिवशी चुकूनही घाणेरडे किंवा मळकट कपडे घालून पूजेला बसू नये. स्वच्छ धुतलेले कपडे घालावेत. नियम तिसरा, एखाद्या गुरुवारी आपल्याला काही कारणाने गुरुवारची पूजा करणे जमले नसेल किंवा सूतक असेल किंवा मासिक धर्म आला असेल तर या कारणामुळे जर आपण पूजा मांडू शकला नाही तर त्या दिवशी आपण फक्त उपवास करावा आणि जर मासिक धर्म आला असेल तर घरामधील इतर व्यक्तींकडून तुम्ही पूजा करून घेऊ शकता. तुम्ही लांबूनच नमस्कार करावा. पूजेच्या ठिकाणी जाऊ नये किंवा सावली देखील पडू देऊ नये. नियम चौथा, काही ठिकाणी वर्षभर व्रताचे पालन करतात तर तुम्ही देखील वर्षभर व्रताचे पालन करू शकता. माता लक्ष्मीचा आशीर्वाद सदैव तुमच्या पाठीशी राहतो. नियम पाचवा, margashirsha महिन्यातील गुरुवारचे व्रत कोण करू शकते? तर margashirsha महिन्यातील गुरुवारचे व्रत कोणीही करू शकते. कुमारिका मुलींपासून ते विवाहित स्त्री पुरुष सर्वजण या व्रताचे पालन करू शकतात. हे व्रत दिवसभर उपवास करून केले पाहिजे. मध्येच उपवास सोडू नये. सायंकाळी आरती करून मगच उपवास सोडावा. नियम सहावा, या व्रतामध्ये तुम्ही उपवासाला लागणारी फळे खाऊ शकता किंवा चहा कॉफी घेऊ शकता. सायंकाळी माता लक्ष्मीची पूजा करून पूजेमध्ये महालक्ष्मीचे व्रतकथा ऐकावी. त्यानंतर नैवेद्य अर्पण करून मग हा उपवास सोडला जातो. नियम सातवा, निरंकारी उपवास पेलत नसेल तर शक्यतो करू नये. व्रताच्या दिवशी उपवास करावा, रात्री भोजन करावे. पद्मपुराणामध्ये संसारी माणसांसाठी हे व्रत सांगितले आहे, त्यामुळे पती पत्नी दोन्ही मिळून हे व्रत करू शकतात. नियम आठवा, हे व्रत करताना काही आकस्मिक अडचणी आल्या तर पूजा आरती दुसऱ्यांकडून तरी करून घ्यावी. उपवास मात्र आपण स्वतःच करावा. अशावेळी तो गुरुवारच्या संख्येमध्ये धरू नये. नंतर दुसऱ्या महिन्यात येणाऱ्या गुरुवारी पूजेची सांगता करावी. व्रतपूजा व श्री महालक्ष्मीची कथा ऐकण्यास शेजारी यांना बोलवावे. मात्र एकाग्र व शांत चित्तेने महात्म्य वाचावे. शांतता एकाग्रता असल्यास पोथी वाचन चालू असताना श्री महालक्ष्मीचे अप्रत्यक्षरित्या अस्तित्व जाणवेल. नियम नववा, व्रताची सुरुवात margashirsha महिन्यातील पहिल्या गुरुवारी करून चार गुरुवार हे व्रत करावे. शेवटच्या गुरुवारी सकाळी या व्रताचे उद्यापन करावे. व्रताच्या दिवशी रात्री गोड जेवण करून देवीला नैवेद्य दाखवावा. नंतर कुटुंबासोबत भोजन करून उपवास सोडावा. गुरुवारी घरातील फरशी पुसू नये, तसेच कोणत्याही साफसफाईचे काम या दिवशी करू नये. आदल्या दिवशी सूर्यास्तापूर्वी काहीही कामे करू शकता. ज्या दिवशी पूजा केली आहे त्याच दिवशी पूजा उचलू नये. दुसऱ्या दिवशी सकाळी सूर्य उगवण्याच्या वेळेस उत्तर पूजा करून घ्यावी. देवीला हळदी कुंकू लावून सर्वप्रथम नारळ उचलायचा आणि आपल्या माथ्याला स्पर्श करायचा. नंतर तो नारळ काढून साईडला ठेवायचा. कळशातील पाणी तुम्ही झाडांना घालू शकता. तुळशीच्या झाडाला कळशातील पाणी ओतू नये. इतर कोणत्याही झाडांना तुम्ही कळशातील पाणी ओतू शकता. कलशामधील सुपारी, नाणे पुढच्या गुरुवारी वापरावे. नारळसुद्धा तुम्हाला पुढच्या गुरुवारी वापरण्यासाठी ठेवायचा आहे. उद्यापनानंतर शेवटी तांदळापासून कोणताही शाकाहारी पदार्थ बनवून आपण खाऊ शकता. देवीला वाहिलेली फुले कुठेही टाकू नयेत, यामुळे ती फुले पायाखाली येऊन देवीचा अपमान होतो. फुलांचे पाण्यामध्ये विसर्जित करावे. margashirsha महिन्यात व्रत करणे जमले नाही तर कोणत्याही महिन्यातील शुक्ल पक्षातील पहिल्या गुरुवारी या व्रताची सुरुवात करता येईल. दर गुरुवारी श्री महालक्ष्मीचे व्रत करून देवीची यथासांग पूजा करावी. अशा प्रकारे व्रत करून शेवटच्या गुरुवारी उद्यापन करावे. व्रताच्या दिवशी वादविवाद, भांडण या दिवशी करू नये. तसेच बाकी कोणतेही सोंग घेता येईल, परंतु पैशाचे सोंग आणता येत नाही. जेव्हा आर्थिक परिस्थिती बिकट असते तेव्हा सगळे मार्ग बंद झाल्यासारखे वाटते. हे मार्ग खुले व्हावेत आणि माता लक्ष्मीची कृपादृष्टी आपल्यावर राहावी यासाठी काही सोपे उपाय करून पहा. भगवान श्री हरी विष्णू व माता लक्ष्मीला रोजच्या देवपूजेत शंखाने स्नान घालून नियमित पूजा करा, कारण शंख हे महालक्ष्मीचे आवडते स्थान आहे.
महालक्ष्मीच्या गळ्यात कवड्यांची माळ आपण सर्वांनी पाहिली असेल, म्हणूनच देवपूजेत कवड्यांची माळ व कवड्या ठेवून त्यांची पूजा करावी, त्यामुळे धनवृद्धी होते. लक्ष्मी माता कमळात विराजमान आहे. गुलाबी कमळ अर्पण करावे. महिन्यातून एकदा एखाद्या शुभतिथीच्या निमित्ताने देवीला कमळ अर्पण करावे किंवा देवीला केशरी रंगाचा साखर भात किंवा पांढऱ्या रंगाच्या भातात केशर घालून तो अर्पण करावा. अस्ताव्यस्त पसरलेले घर आपल्यालाच आवडत नाही तर देवीला तरी कसे आवडणार, म्हणून घर कायम स्वच्छ आवरलेले नीटनेटके असावे. जी व्यक्ती आपल्या कुटुंबातील तसेच समाजातील सर्व स्त्रियांचा आदर करते त्या व्यक्तीवर देवीचा आशीर्वाद कायम राहतो. असे म्हटले जाते की गुरुवारी पती पत्नींनी आपसात भांडण करू नये, यामुळे घरात अशांतता निर्माण होते. उपवासाच्या दिवशी चुकूनही महिलांनी नखे कापू नयेत, केस कापू नयेत. या सर्व कामांमुळे लक्ष्मी माता नाराज होऊन आपल्या घरातून निघून जाते. गुरुवारच्या दिवशी अन्नदान करून गरिबांना मदत केल्याने माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होते, आपल्याला अन्नदानाचे पुण्य देखील मिळते. उपवास सोडून झाल्यानंतर एकदा हात धुतल्यानंतर पुन्हा काहीच खाऊ नये. गुरुवारच्या दिवशी सकाळी लवकर उठून दारात रांगोळी काढावी, यामुळे लक्ष्मी माता आपल्यावर प्रसन्न होते. माता लक्ष्मीचा वास आपल्या घरात सदैव राहतो. उपवासाच्या दिवशी कोणाला अपशब्द बोलू नये. शक्य तेवढे लक्ष्मीचे नामस्मरण करावे. उपवास सोडण्याअगोदर पोथी वाचून महालक्ष्मीची आरती करावी. व्रत करताना पूर्ण श्रद्धेने हे व्रत करावे. तर तुम्ही सुद्धा हे नियम पाळा आणि अशा पद्धतीने लक्ष्मीव्रत करा. तुम्हाला आजची माहिती कशी वाटली नक्की मला कमेंटमध्ये सांगा. जर माहिती आवडली तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया आपण उद्याच्या नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.